ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ऊस वाहतूक मर्यादित क्षमतेतच करा, अन्यथा कारवाई. अथर्व दौलत प्रशासनाकडून वाहतूकदारांना सुरक्षित वाहतुकीचे आवाहन. अवजड ऊस वाहतुकीमुळे होणाऱ्या वाहतूक कोंडी, अपघाताचा धोका पाहता अथर्व दौलत साखर कारखाना प्रशासनाने ऊस वाहतूकदारांना सक्त सूचना केल्या असून क्षमतेपेक्षा जास्त ऊस वाहतूक करणाऱ्या वाहतूकदारांवर कारवाईचा इशारा दिला आहे. त्यामुळे ऊस वाहतूकदारांनी खबरदारी घेऊन सुरक्षित वाहतूक करण्याचं आवाहन कारखान्याच्या वतीनं करण्यात आलं.
ऊसाचा हंगाम जोरात सुरू असताना अवजड ऊस वाहतुकीचा प्रश्न मोठा बनलाय. त्यातही चंदगड तालुक्यातील मुख्य राज्यमार्ग असलेल्या बेळगाव वेंगुर्ला मार्गावरून होणारी अवजड वाहतूक पाहता मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी आणि अपघाताचा धोका निर्माण झालाय. आज एका ओव्हरलोड ट्रॅक्टरचा टायर फुटल्याने पुन्हा एकदा हा प्रश्न ऐरणीवर आला. या घटनेनंतर पोलिसांसह कारखाना प्रशासन सतर्क झालं असून ऊस वाहतूकदारांना सक्त सूचना करून कारवाईचा इशारा दिलाय. याबाबत अथर्व दौलत साखर कारखान्याच्या वतीनं सर्वच ऊस वाहतूकदार यंत्रणेला सक्त ताकीद दिली असून ओव्हरलोड ट्रॅक्टर ट्रॉली यांच्यावर कारवाई करण्याचा इशारा दिला. त्यामुळे कोणीही क्षमतेपेक्षा जास्त ऊस भरून आणू नये. अवजड वाहतुकीमुळे अपघाताचा धोका होऊ नये यासाठी सर्वच वाहतूकदारांनी सुरक्षित आणि मर्यादित क्षमतेतच ऊस वाहतूक करावी असे आवाहन अथर्व दौलतचे शेती अधिकारी युवराज पाटील यांनी केलं. तसेच या हंगामात कारखान्याकडे ऊस वाहतुकीची यंत्रणा अपुरी पडल्यामुळे कर्नाटकातून वाहतूकदारांना पाचारण करण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.